नमस्कार, स्वागत आहे तुमचं JyotisRecipe Marathi मध्ये. आज आपण बनवतोय कांदा भेंडीची भाजी. ही घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल स्वाद देणारी असून अगदी झटपट बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले कढईमध्ये अर्धी वाटी तेल टाकून घेऊया. आता इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे कापून घेतले. कांद्याच्या फोडी केल्या आणि त्यानंतर त्याच्या पाकळ्या वेगळ्या केल्या. जे छोट्या पाकळ्या आहेत त्यांना मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. याचा वापर आपल्याला पुढे फोडणीसाठी करायचा आहे. आता ह्या पाकळ्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे, गुलाबी रंग येईल तोपर्यंत. कांदा फक्त थोडासा परतायचा आहे, खूप जास्त फ्राय करायचा नाही आहे. जर कांदा जास्त ब्राऊन झाला तर भाजीचा स्वाद बदलू शकतो. बस अशा प्रकारे कांद्याला रंग आला की कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला भेंडी जी आहे ही परतून घ्यायची आहे. मी इथे एका भेंडीचे 2 काप करून घेतलेले आहे. आता ही भेंडी या तेलामध्ये घालून घेऊया, तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. हळदीमुळे भेंडीला छान असा रंग येतो आणि ही भेंडी आपल्याला 3 ते 4 मिनिटं अशीच या तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. भेंडी तेलामध्ये परतल्यामुळे भेंडीमधला चिकटपणा नाहीसा होतो आणि भाजी अगदी मस्त होते. आता त्याच तेलामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्याकरता इथे मी 1 चमचा जिरं घेतला आहे, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या देखील घेऊ शकता. मिरची परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे आणि सोनेरी रंग येईल तोपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचा लसूण आणि आलं याची पेस्ट घालायची आहे. या पेस्टमध्ये मी थोडीशी कोथिंबीर देखील घातली होती. परतून घ्यायची आहे 1 मिनिटाकरिता. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. इथे मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरते आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता भाजीला छान ग्रेव्ही यावी याकरता इथे मी एका कच्च्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आता ही प्युरी आपल्याला या फोडणीमध्ये ॲड करून छान मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी कढईला चिटकू नये म्हणून इथे मी अर्धी वाटी पाणी ॲड करते आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि एक कच्चा टोमॅटो मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या फोडी करून घेऊ शकता टोमॅटोच्या. टोमॅटोमुळे भाजीला छान असा एक स्वाद येतो. आणि लगेचच आपण जी फ्राय केलेली भेंडी आहे ती देखील यामध्ये ॲड करायची आहे. पूर्ण अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता परत यामध्ये आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. मी अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी इथे घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही आवडत असेल तर पाणी थोडं जास्त यूज करू शकता. यावरती झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, अगदी अशा प्रकारे.
आता सगळ्यात शेवटी आपण जो तेलामध्ये परतून घेतलेला कांदा होता तो इथे ॲड करायचा आहे आणि चवीनुसार मी इथे मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला परत 3 ते 4 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी पाणी ॲड केलेलं नाही आहे. जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी पाणी ॲड करू शकता. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण चेक करून बघूयात. वा, अगदी मस्त अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. ही भाजी रोजच्या जेवणात झटपट करता येते आणि हेल्दीही आहे. कांदा भेंडीची ही भाजी गरमागरम पोळी किंवा फुलक्यांबरोबर अगदी भन्नाट लागते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भेंडी जर तेलामध्ये परतून घेतली तर भाजी चिकट होत नाही आणि अगदी चविष्ट अशी लागते. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी याची कांदा भेंडी याची रेसिपी? जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या JyotisRecipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.